भरले आणि तुमच्याकडे अजून किती पैशाची मागणी केली?
पैसे 2 वर्ष झाले मी फॉर्म भरला होता आणि मी सतत अशी विचारायला जायचे नाही का तिथं कधी येणार आहेत भांडी काय, तर ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस तो म्हणायचा फॉर्म रेन्यू करावा लागेल, मग द्या पैसे, सतत असा पैसे मागायचा. असे त्यानं माझ्याकडून 5,000 रुपये घेतले, 5,500.
किती वर्षापासून हे सगळं चाललं होतं?
2 वर्ष झाले त्याला.
2 वर्ष तुम्ही पैसे भरून झाले तरी तुम्हाला अद्याप भांडी दिली नाही त्यांनी.
हां, अजून भांडी दिली नाही.
वाद नेमकी काय झाला तुम्ही तिथे गेल्यानंतर?
मी काल परवाच्या दिवशी तिकडे गेले होते चौकशीसाठी, म्हणजे मी इथंच आले होते, माझं काम होतं इथं, तर जाता जाता म्हणला चौकशी करून जावं. मी गेले तिथे, एक लेडीज होती, तिला विचारलं तर ती म्हटली तुम्हाला भांडी भेटल्यात, मी टिकमार केले ज्यांना ज्यांना कॉल केला होता, ज्यांना ज्यांना भेटल्यात त्यांनी.
आणि प्रत्यक्ष तुम्हाला भेटलीच नाही?
नाही, आम्हाला तर भेटलीच नाही. ते म्हणले आम्ही तुम्हाला कॉल केला होता, तर मी मोबाईल दाखवला, म्हटलं कुठं कॉल आलाय तुमचा दाखवा मला. तर ते म्हणले आम्ही काय सगळ्यांचं रेकॉर्ड ठेवायला का इथं, तू एकटीच आहे का, तू का आमदाराची लागून गेली का, असं तसं लय काय काय बोलले मला नाही का. मग त्या सरांनी मला काल कॉल केला होता 10:30 वाजता आणि लय शिवाय दिले असं भरपूर म्हणजे त्या सरांनी केला होता.
कॉल कोणी केलता?
ते भोंडवे.
कोण कोण नाव वगैरे काय? भोंडवे.
त्यांच्याच नंबरवरून केला होता की दुसऱ्या कोणाच्या मोबाईलवरून केला होता?
नाही, त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवरून मला कॉल केला होता, माझ्या मोबाईलवरती त्यांनी.
बरं, काय म्हटले तुम्हाला ते?
मला म्हणले की मी तुला भांडायलाच कॉल केलाय, तू ये म्हणले पुढे पोलीस स्टेशनला, कोणत्या पोलीस स्टेशनला म्हणले तुला झिंजा धरून उपटितो म्हणले, टोनगे म्हणला, मारतो म्हणला, असं तसं काय काय शिवीगाळी दिली त्याने मला, आई घाली वगैरे असं बोलला.
हा ठीक आहे, ते समजा. तांबे साहेब, आपण जर पाहिलं तर एक पश्चिम विभागातील एक महिला, तुमचं गाव कोणतं आहे?
खुबी.
म्हणजे पश्चिम विभागातील एक महिला आहे, अशा पद्धतीनं लुटमार केली जाते त्यांच्याकडनं. आता तुम्ही देखील बोला या मुद्द्यामध्ये पुढे सर.
प्रथमतः सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देईन की अन्याय झालेल्या लोकांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सतर्क आहात. खरं तर पश्चिम भागातील ती महिला कोणत्या समाजाची आहे, कोणत्या जातीची आहे, कोणत्या जमातीची आहे हा विषय मॅटर करत नाही. सावित्रीच्या लेकींना अशा प्रकारे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळी केली जाते, त्यामुळं हा जो रोहिदास भोंडवे आहे याचा मी जाहीर निषेध करतो. दुसरा सांगायचा मुद्दा की ही एक आदिवासी महिला आहे आणि तो जो भोंडवे आहे तो जे कार्यालय चालवतोय त्या कार्यालयाचं नाव आहे हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र. खरं तर बिरसा मुंडा हा जननायक क्रांतीसूर्य भगवान आम्ही ज्यांना म्हणतो त्याच्या नावानं हा विकास केंद्र चालवतो आणि त्या विकास केंद्रातून अशा महिलांची फसवणूक करतो आणि एका सावित्रीच्या लेकीला ज्या महिलांचं सबलीकरण व्हावं म्हणून शासन महिलांसाठी ते योजना राबवतं, 1500 रुपये देऊन ती योजना राबवतं की महिलांचं सबलीकरण, लाडकी बहीण योजना सबलीकरण व्हावं आणि त्याच शासनाची एजंटगिरी करून हा भोंडवे मात्र महिलांना शिवीगाळ करतो, हे कुठंतरी निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट आहे. मी आता सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. या जन्मभूमीमध्ये महिला ह्या जर भीतीच्या छायेखाली वावरू लागल्या तर माझं माननीय आमदार महोदयांना विनंती आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये जे रेकॉर्डिंग झाले त्या रेकॉर्डिंगमध्ये तो बोलतोय भोंडवे की तू काय आमदार लागून गेली का, म्हणजे याचा अर्थ आमदारांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. तर माझ्या आमदार महोदयांना सुद्धा विनंती असेल की आपण कृपया या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या व्यक्तीला आपण आपल्या भाषेमध्ये आपल्या विषय तो जो बोलतोय त्यावरती आपण कारवाई करावी. दुसरा सांगायचा मुद्दा की हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र जे आहे या केंद्राचं रजिस्ट्रेशन आहे 1854/2018 पुणे या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. मूळतः आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये भोंडवे आडनावाचा आदिवासी आडनावच नाही, हा कुठून तरी बाहेरून आलेला आहे आणि अशी माहिती आम्हाला मिळाली की हा बोगस आहे आणि बोगस माणूस हा बिरसा मुंडा केंद्र चालवतो आहे आणि चालवून आदिवासी महिलेला शिवीगाळी करतोय. म्हणून शासनालाही माझी विनंती आहे की हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र याचं जे लायसन्स आहे ते लायसन कॅन्सल करण्यात यावं. मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ज्या ज्या आदिवासी संघटना आहेत या आदिवासी संघटनांना एक नम्र विनंती आहे की हे हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र आहे, या विकास केंद्र आपल्या भगवान बिरसा मुंडाच्या नावाला काळिंबा लागेल म्हणून हे नाव आपण तात्काळ काढण्यासाठी सर्वांनी पुढे यावं अशी मी सर्व संघटनांना विनंती करतो आणि या भोंडवेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि महिला भगिनींना माझी नम्र विनंती आहे की महिलांचं राज्य आहे, एक महिला राष्ट्रपती आहे आणि या राष्ट्रपती असणाऱ्या प्रथम नागरिक असणाऱ्या या भारत देशामध्ये महिलांना जर अशी वागणूक मिळत असेल तर महिलांनी पुढं आलं पाहिजे आणि अशा प्रवृत्ती करणाऱ्या लोकांना चोप दिला पाहिजे आणि त्यांची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. साहेब, हा भोंडवे हा एक व्यक्ती नाही आहे, आम्हाला या प्रवृत्तीबद्दल खरं तर आमचा आक्षेप आहे. काही काही लोक जो महात्मा रावण आहे दसऱ्याला त्याचं दहन करतात, पण खरं तर अशा प्रवृत्तींचं दहन होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, समाजामध्ये जर अशा प्रवृत्ती असेल तर अशा प्रवृत्तींना त्याच जागेवर त्याच ठिकाणी ठेचलं पाहिजे. आणि शासनाला पण विनंती आहे की अशी एजंटगिरी करणारे एजंट आपण आपल्या शासनाकडे नोंद असेल तर ते काढून टाकले पाहिजे आणि जे प्रामाणिकपणानं समाजाला न्याय देतील अशा लोकांच्या ताब्यात आपल्या योजना चालवण्यासाठी दिल्या गेल्या पाहिजे अशी मी शासनाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.